लोक अशी तोंडाला बघतात ना माझ्या बेकार. काय म्हणते पब्लिक, तर स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणत असताल एवढ्या लेट व्लॉग काय स्टार्ट केला आहे, तर त्याचं रिझन असं आहे की मी चाललो आज भांडगावला, भांडगावची यात्रा आहे. तर यावं म्हणलं फिरून, कारण घरी खूप बोर व्हायला लागलं होतं मला. तर जस्ट मी बाहेर ना आलो आणि वैभवने मला कॉल केला की जायचं आहे आपल्याला यात्रेला. म्हणलं ठीक आहे जाऊ, हां तसं पण घरी काही काम नव्हतं मला, तर चल मला येऊ जाऊन फिरून वगैरे येऊ. तर आता मी चाललो, आता वाजल्यात 7:30. किती वाजल्यात? 7:30 वाजल्यात. तर बघू आता मस्त आवरलं वगैरे, फ्रेश वगैरे झालं तरी मी असं झोपल्यावानी वाटत असणार, मग झोपेतनं वगैरे काय उठलो नाही आहे. तर बघू फक्त ब्लॉग कंटिन्यू करा चॅनल. भांडगावमध्ये आलो फायनल का म्हणलो, चला दर्शन वगैरे घेऊ आणि आपले काय म्हणतात आपले फॅन्स पण. तर चला भांडगावमध्ये पोहोचलो फायनल. यात्रा कुठे माहीत नाही, बघू आपण तरी. तर भावांनो काय विषय माहिती का, आम्हाला रस्ताच माहीत नाही तरी आम्ही चाललोय. कुठं जायचंय काय करायचं काहीच माहीत नाही. ह्याला रस्ता माहिती कारण हे वाक्य पूर्ण भांडगाव फिरलेला आहे. इथने का इथने का रस्ता गावला वाय नाही तर काढला बाबा हुडकून रस्ता. चल लवकर चल. बाय फायनली यात्रेमध्ये पोहोचलो बरं बरं का. इथं इथली यात्रा बघू आपण कशी आहे कशी ना, कंटिन्यू करा. आधा कांदा दिसत ना सगळं. यात्रेमध्ये आलो बरं का, लोक अशी तोंडाला बघतात माझ्या. मोकळं फिरते हे, अरे कळच आहे तेवढं हेच भरलेलं दिसतंय मला. तर भावांनो यात्रा बित्रा फिरलो, इतकं बोर व्हायला लागलं ना यात्रेत, काहीच नाही. असं यात्रा आहे का नाही मला तीच काय कळा नाही एवढं. म्हणजे इथला विषय जरा असा आहे, पाटाची यात्रा असेल ना आयुष्यपत माणूस शेजारी जरी येऊन उभा राहिला ना तरी लवकर सापडत नाही. लोक अशी तोंडाला बघतात ना माझ्या बेकारमध्ये इथले, हे काय असं बडबड करतंय बावटा म्हणा नुसतं. तर जाऊन द्या, लोकांचं काय आपल्याला घेणं देणं नाही, त्यांच्याशी आपल्याला काय म्हणजे मी त्यांना ओळखत नाही आणि ती मला ओळखत नाही.
काय
तो बघितलं का ह्याचं काय भलतंच वेगळं काहीतरी चाललंय.
काय बरं चहाच घालावं लागतं.
कवर कवर काय बाबा कवर कसं चाललंय सगळं. बरं ठीक आहे जाऊन द्या. अशी लोक तोंडाला बघतात ना माझ्या अशी अशी बेकारमध्ये, असं मला असं काय म्हणतात काहीतरी मी लयच मोठं कार्यस्थान केलं असं मला वाटतंय. असं एवढं पण नका बेकार नका तोंडाला माझ्या बघत जाऊ. काय लागलं बिगले का तोंडाला, झोपेतनं उठलो का मी असं वाटतंय का? असा अवतार झाला असणार आहे माझा तसा. लय बेकार फिरणं चालू आहे माझं.